जास्त येते का नाही काढून घ्यायला
काय मागणी आहे, काय प्रकरण आहे?
शेतातले पाणी शेतकऱ्यांना अडवल्याबद्दल.
कुठलं प्रकरण आहे?
माझं म्हणणं 8 महिने झाला आपण तहसीलदाराला अर्ज दिला आहे.
बर.
अर्ज दिल्याबद्दल तहसीलदारानं कुठलीही दखल घेतली नाही. 8 महिन्यापासून मी तहसील कार्यालय महिन्यातून आठवड्यातून सारखं जात आहे आणि ती जी शेतकऱ्यांनी पाणी अडवलं आहे माझ्या विहिरीत, बोरमध्ये, शेतातले 2-4 एकरमध्ये काही काही येत नाही. त्याबद्दल मी तहसीलदार वारंवार तक्रार देऊनही तहसीलदारांनी मंडळ अधिकारी फोन करून सांगितलं, तलाठीला फोन करून सांगितलं आणि तलाठी आणि मंडळ अधिकारी माझ्या ब्लॉकला नंबर टाकलेला आहे. मी 15 तारखेला उपोषणाचा अर्ज दिला असल्यामुळे त्यांनी माझी कुठलीही दखल घेतली नाही, म्हणून अजून 16 तारखेला मी उपोषणाला बसलो आहे.
किती एकर शेती आहे आपली?
हां,
किती एकर शेती आहे?
6 एकर शेती.
6 एकरमध्ये पाणी येते का पूर्ण?
4 एकरमध्ये पाणी साचते पूर्ण.
कोणाचं पाणी येते?
हे सुधा प्रभाकर पवार कानडे.
त्यांना काय बोललो नाही का तुम्ही?
बोललो, सगळे तक्रार दिले, भांडण झाले त्यांच्या संग आपले सगळे भांडण झाले.
बर.
पोलीस स्टेशन कंप्लेंट करून 4-8 दिवसाखाली त्यांच्या संग भांडण झाले माझे. वारंवार तक्रार देऊन त्यांनी कुठलीही दखल घेतली नाही. त्यांना नोटीस तहसीलदारांना पाठवले, त्यांनी त्या नोटीसाला सुद्धा हजर राहिले नाही शेतकरी. त्यांच्या शेतकऱ्यावर नोटीस देऊन तहसीलदारांनी कुठलीही कारवाई केली नाही. तर तहसीलदारांनी मला 2-4 वेळेस त्यांना अर्ज, मी स्वतःच्या पैशातून हे करतो म्हणलं, सारी खानतो म्हणलं, तिथं उपोषणाला म्हणजे हजर राहावं म्हणलं शेतकऱ्यासमोर. त्यांनी तहसीलदारांनी नोटीस काढली शेतकऱ्यांना. मग शेतकऱ्यांनी त्याला नोटीस काढल्यानंतर एकही शेतकरी हजर राहील नाही तिथं. मग त्यांनी मी त्यांना बोलल्यानंतर त्या शेतकऱ्यांविरोधी पार्टीने माझ्या संग भांडण केलं, मारामारी झाली. 8 दिवसाखाली भांडण झालं माझ्या संग.
मग आता आपली मागणी काय आहे?
आता ही पाणी मे महिना मे मे आता जून जून येतं माझं आता बोर जवळच येतं. का आता कालांतराने पाऊस चालू झाले माझ्या म्हणजे मोठ्या प्रमाणात तिथं नुकसान होते माझं. बोरमध्ये पाणी जा, विहीरमध्ये पाणी जा, पूर्ण शेतकऱ्याचं पूर्ण शेतात माझं पाणी येऊन साचते तिथं. आणि ती मागणी म्हणजे पाणी लवकरात लवकर बंद करण्यात यावं.
आपलं नाव?
बजरंग बळवंत दोंगडे, हंगरगा.